नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? आज आपण बनवणार आहे भोपळ्याचे घारगे. मस्त असे टम्म फुगलेले आणि एका वेगळ्या पद्धतीने, आणि आपल्याला किसण्याची गरज नाही. भोपळा कडक असतो तर आपल्याला किसायला लागतो किंवा चिरायला लागतो, तर तसं न करता अगदी साधी सोपी पद्धत मी दाखवणार आहे आणि त्याचा पौष्टिकपणा पण त्या घारग्यांमध्ये उतरेल अशा पद्धतीने करायचे आहेत आपल्याला. चला सुरुवात करूया. इथे भोपळा घेतलेले आहे, गावावरून आणलेले भोपळा आहे, गावचा आहे. तर इथे तुकडे करून घेतलेत आणि मी असं आपण मोदक कसे आपण वाफवतो तसं भोपळा मी वाफवून घेतलेला. इथे असा भोपळा वाफवून घेतलेला आहे. भोपळा थंड करून आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सहज अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये भोपळा शिजतो आणि जी आपण पाठीमागची जी साल आहे ती अगदी बघा चाकूच्या साहाय्याने पटकन अशी निघते. आणि मग ह्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरला प्युरी करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला किसण्याची गरज नाही किंवा जास्त अशी चिरण्याची गरज नाही. म्हणून तर आपण हे आणि एकदम पौष्टिकपणा ह्याच्यामध्ये घारग्यांमध्ये असते, कारण आपण हे पाण्यामध्ये उकळवून नाही घेतलेत, आपण वाफवून घेतलेत. सर्व पौष्टिकपणा आहे तो भोपळ्यामध्येच राहिलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा भोपळा चिरून वगैरे सर्व घ्यायचे आणि मग मिक्सरला प्युरी करून घ्यायचे. आणि यामध्ये आपण अजून काय काय साहित्य घालणार आहे ते पण तुम्हाला, यामध्ये मी एक मसाला पण तयार करून घालणार आहे, त्यांनी भोपळ्याच्या आपल्या घारग्यांना आहे ना मस्त अशी चव लागेल. यासाठी मी गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, बेसनचं पीठ घेतलेलं आहे, खरपूसपणा येण्यासाठी आपल्या घारग्यांना कलर चांगला येतो बेसनचं पीठ घातल्यामुळे. इथे बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी मी. आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचे. इथे मी 2 चमचे गावरान तीळ घातलेले आहेत, पॉलिशवाले तीळ नाही घालायचे. पहिल्यांदा आपण हे सर्व सुकं मिक्स करून घ्यायचे, सर्व जिन्नस आहेत ते सुकं पहिला आपण मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले एकत्र हे चांगलं मिक्स झालं की मग आपल्याला याच्यामध्ये चांगलं असं हे करायला भोपळ्याचं जे आपण प्युरी करून घेणार आहे तर ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं एकत्र मिक्स झालं आहे आणि यामध्ये आपल्याला मसाला पण घालून घ्यायचा आहे. इथे भोपळा चांगला असा मी भरपूर म्हणजे अर्धा एक भोपळा होता तर चांगला असा शिजून झालेला आहे भोपळा आणि चांगला चिरून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण ह्याला प्लस पॉईंटवरती अगदी अशी प्युरी करून घ्यायचे आणि जो आपण सारण एकत्र करून घेतलेला तर त्यामध्ये भोपळ्याची प्युरी करून घेतलेली आहे तर ती घालून घ्यायची आणि एकत्र मिक्स करायचे. त्या अगोदर आपल्याला यामध्ये मसाला तयार करायचा आहे. इथे सुंठ आणि बडीशेप मी थोडीशी भाजून घेतलेली आहे मस्त अशी. आता ही आपण सुंठ आणि बडीशेप मिक्सरला फिरून घ्यायचे पावडर करून अशी जाडसर अशी, आणि यामध्ये सर्व असं चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, भोपळ्याला पाणी पण सुटले चांगलं, रवा पण चांगला फुलतो. आता आपण हे आहे ते सर्व सारण आहे ना एकत्र करून घेतलेले आहे, तर आपण हे 15 ते 20 मिनटं किमान आपण ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये गरजेनुसार तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचे. मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे.
जेवढं यामध्ये मावेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं आपल्याला घट्ट आपल्याला पुरी लाटता येईल त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये घालायचे. भरपूर असे घारगे झालेले हे म्हणजे आणि एकदम चवीला अगदी मस्त झालेले. काळा गूळ घातल्यामुळे ह्याला मस्त असा गोडवा जास्त आलेला. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेले आहे आणि पुरी पण लाटून घेतली, एकच मोठी चपाती करून घेतलेली आहे. तर इथे आपण एका झाकणाच्या साहाय्याने असे गोल पुऱ्या करून घ्यायच्या किंवा तुम्ही एक एक पुरी पण लाटून घेऊ. इथे झाकणाच्या साहाय्याने मी आता असे घारगे करून घेतले. ते हे बघा, या पद्धतीने तुम्ही एक एक असा गोळा करून पण पुरी लाटू शकता. ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून तर मी ही केले आणि अशा पद्धतीने आपण हे घारगे करून घेतलेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता एक एक घारगे सोडून घ्यायचे आहे आणि मस्त असे टम्म फुगतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण एक एक दोन दोन जेवढं आपण कढईमध्ये मावतील तेवढं आपण याच्यामध्ये घारगे सोडून घ्यायचे आणि मस्त असे दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अगदी 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात हे भोपळ्याचे घारगे, कारण आपण इथे कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही आणि मस्त असे गरमागरम तर खिरीबरोबर भारी लागतात, तांदळाच्या खिरीबरोबर किंवा दुधाबरोबर मस्त असे घारगे लागतात. टम्म फुगलेले आहेत, बघू शकताय, अगदी भारी असे. अशा पद्धतीने तुम्ही पण करा. मस्त असे घारगे आपले आता मी सर्व अशाच पद्धतीने घारगे करून घेते आणि ह्या पद्धतीने तुम्ही पण करा. आता आपण हे घारग्यांच्या वरती जर तुम्हाला जर वरून जर तीळ लावायचे असले तर ते पण तुम्ही लावू शकता, पण आपण तीळ सर्व मसाला वगैरे आहे तर ते आपण पिठामध्येच मळताना आपण घातलेलं आहे, म्हणून तर मी काय वरून घातलेलं नाही आहे, तीळ लावलेलं नाही आहे, पण तुम्ही घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल. ते अशाच पद्धतीने सर्व घारगे मी तळून घेणार आहे आणि अर्धे घारगे म्हणजे लाटून घेतले, सुपामध्ये करून ठेवलेत आहे. हे बघा, पुरी टाईपमध्ये केलेत आहे. भरपूर घारगे झालेले, म्हणजे एक सूप भरलेला पूर्ण असे. आणि नंतर मग ते पुरीला न आपले एकच मोठी चपाती न लाटता एक एक अशी पण परत पुरी करून घेतली मी, तशा पद्धतीने पण केले. ते पण मस्त असे फुगत होते, सर्वच घारगे मस्त असे फुगले टम्म, वरून थोडेसे तीळ गार्निशिंग केले, मस्त असे आपले मऊ आणि पोकळ एकदम. हे बघा, बघू शकताय आतमधून असे एकदम पोकळ आणि असे टम्म फुगलेले आपले भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. एकदम असा घमघमाट सुटलेला घरी की काय करते म्हणून तर. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. बघू शकताय किती सारे भोपळ्याचे घारगे झाले. ते एक सूप परत हा एक टोप भरलेला आहे, भरपूर असे घारगे झालेले आहेत. चला आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.